कापूरवाडीवाले त्यांना पाठवा कुस्ती लावायला या. ओ थोरात, ओम थोरातचे वडील या. चला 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 चला. ओम थोरातचे वडील बाळू थोरात. हे ओम फोटो घे रे यांचा. पाथर्डीचा पैलवान लाल पट्टी धारण केलेला ओंकार आंधळे, तर नगर तालुक्याचा पैलवान प्रकाश कार्ले.
बॅटवरची खतम झाली काय? बॅटवरची खतम झाली.
शबास आहे.
एकेरी पटाची पकड.
सुंदर एकेरी पटाचा प्रयत्न होता.
आणि हाता.
इथं पुन्हा खेवीचा प्रयत्न, मानेवरती हात चढवण्याचा.
आणि खेमी.
वा.
2 गुणांची कमाई आणि एक भारंदाज.
भारंदाज, 2 गुणांची पुन्हा कमाई. खाली जपून बसलेला आहे. डिफेन्स आणि दरम्यान कुस्ती समोरासमोर.
कुस्तीला सुरुवात झाली. बाबा.
चालू कुस्तीनंतर 79 किलो संतोष काळे पाथर्डी लाल पट्टी, ऋषिकेश शेळके कर्जत निळी पट्टी, संग्राम मंदार मस्के नगर लाल पट्टी, लक्ष्मण धनगर नगर निळी पट्टी.
आणि भारत.
त्यानंतर 86 किलो हर्षवर्धन पठाडे कर्जत लाल पट्टी, अविनाश साळुंके पारनेर निळी पट्टी, शामराव गव्हाणे नगर लाल पट्टी, अशोक पालवे श्रीगोंदा निळी पट्टी.
अजून एक.
त्यानंतर 92 किलो
मी घेतली होती.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेले प्रकाश कार्ले.